आज आपण कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी बघा मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. याला छान असं स्वच्छ पाण्यामध्ये दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. एक गड्डी कोथिंबीर घेतली आहे. यानंतर आता ही कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेतली. हिला आता पाणी निथळण्यासाठी या चाळणीमध्ये थोडा वेळ ठेवू. यातलं सगळं पाणी निथळून गेलं की मग हिला आपण छान बारीक अशी चिरून घेऊ. याला एक पाच मिनटं असं यातलं पाणी निथळू देऊ. मधलं सगळं पाणी निथळलं. हिला आता मस्त बारीक कापून घेऊ. हे बघा, आता ही कोथिंबीर छान बारीक कापून घेतली. आता त्या कोथिंबीरीच्या वड्यामध्ये घालण्यासाठी थोडा लसूण, हिरवी मिरची आणि जिरे हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं. यानंतर ही कापलेली कोथिंबीर एका ताटामध्ये काढून घ्यायची. मी आता ह्या परातीमध्ये भाकरी केल्या होत्या म्हणून मी त्यामध्ये ही काढून घेतली. यामध्ये आता बेसन पीठ टाकायचं. हे बघा, आता मी यात एका साईडला बेसन पीठ चाळलं आणि आता हा थोडासा रवा घेतला. यानंतर यामध्ये थोडी हळद टाकली आणि हे जे आपण बारीक केलं होतं ना लसूण, जिरे आणि हिरवी मिरची, हे पण यामध्ये टाकायचं आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं, तेलाची धार. आता हे सर्व छान मळून घ्यायचं एकत्र. यात पाणी घालायचं नाही. ह्या कोथिंबीरला जेवढं पाणी आहे ना त्यातच तो उंडा तयार होतो. फक्त असं खूप कोरडं वाटलं तर पाण्याचा हात ओला करायचा. हे असं छान सगळं मिक्स करून याचा असा छान गोल उंडा मळून घ्यायचा. अगोदर असं छान मिक्स करून घेऊ. ह्या रवा आणि बेसन पिठाच्या कोथिंबीरीच्या वड्या खूप छान कुरकुरीत होतात ह्या. आता एक छान गोळा मळून घ्यायचा. नंतर तेलाचा हात करून याचे लांब लांब असे शिंगोळ्यासारखे वळून घ्यायच्या.
हे बघा, असे त्याचे वळून घ्यायचेत, त्या पिठाला असं वळून घ्यायचं आणि मग ते उकडायला ठेवायचे. हे बघा, असं इडलीच्या भांड्यामध्ये मी ते आता दहा मिनटं उकडायला ठेवणार. हे बघा, आता इडलीच्या भांड्यामध्ये मी लो फ्लेमवर, लो नाही मीडियम फ्लेमवर दहा मिनटं याला उकडून घेणार. वड्या छान उकडल्यात हां. आता ह्या थंड झाल्या की आपण याला कापून घेऊ. हे बघा, एकदम छान उकडल्यात त्या. थोड्या थंड होऊ देऊ आणि मग याचे गोल गोल पीस करून घेऊ. हे बघा, आता ह्या वड्या आहेत ना सगळ्या कापून झाल्या. आता आता याला छान तळून घेऊ आपण. हे बघा, आता त-, तेल गरम झालंय, यामध्ये आपण आता तळून घेऊ. हे बघा, असे छान तळून घ्यायच्यात. अगोदर तेल गरम करून घेतलं आणि आता गॅस कमी केलाय. कुरकुरीत होतात ह्या वड्या खूप. हे बघा, आपल्या कोथिंबिरीच्या वड्या तयार आहेत. रवा आणि बेसन पीठ घालून बनवलेल्या कोथिंबिरीच्या वड्या तुम्ही पण नक्की करून पहा.